बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा, वेगवान अपडेट्स आपण पाहूया. रायगड जिल्ह्याला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. काही भागात पावसाची रिमझिम सुरू असून पाऊस कोसळण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. पोलादपूर महाबळेश्वर मार्गावर रात्री दरड कोसळली. आंबेनळी घाटामध्ये असणाऱ्या कापडे गावाजवळ रात्री मुसळधार पाऊस झाल्यामुळे काही भागात भूस्खलन झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे रस्त्यावर काही वेळ वाहतूक कोलमडली होती. मात्र प्रशासनाच्या प्रसंगावधानामुळे तात्काळ यंत्रसामग्री आणि कामगारांच्या मदतीनं माती मोकळी करून रस्ता खुला करण्यात आलाय. बीड जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी मध्यरात्री दमदार पावसानं हजेरी लावली. या पावसानं बीडच्या गेवराई तालुक्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीनं रौद्र रूप धारण केलंय. नाथसागरातून देखील पाण्याचा विसर्ग सुरू असून नदी क्षेत्रात सततच्या पावसानं पाण्याची पातळी वाढलेली आहे. दुष्काळी बीड जिल्ह्यासाठी ही समाधानकारक अशी दृश्य आहेत. दरम्यान गोदावरी नदीचं रौद्र रूप ड्रोनच्या माध्यमातून दाखवलंय प्रतिनिधी विकास माने यांनी.
मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या सततच्या पावसानं गोदावरी नदीने रौद्ररूप धारण केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मी गोदावरी नदी पात्रा ठिकाणी उभा आहे आणि या ठिकाणी आपण जे काही दृश्य पाहतात ही दृश्य आहे खरं तर शहागड जालना जिल्ह्याची हद्द आहे आणि या ठिकाणी बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्याची ही हद्द आहे आणि ड्रोनच्या माध्यमातून आम्ही ही सर्व दृश्य दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करत आहोत आणि विहंगम अशी ही दृश्य जी आहेत ती पाहायला मिळत आहे, कारण की नाथसागरातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये आता गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि त्याबरोबरच जो काही सततचा पाऊस कोसळतोय त्या पावसाने नदी क्षेत्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची पातळी जी आहे ती वाढलेली आहे. गोदावरी नदी जी आहे ती खळखळून वाहताना पाहायला मिळते आणि निश्चितच याचा फायदा जो आहे तो इथल्या शेतकऱ्यांना आणि स्थानिकांना होतो आहे. कॅमेरामॅन प्रमोद जोशीसह विकास माने, abp majha, गोदावरी.
परभणी जिल्ह्यात मागच्या काही दिवसात होत असलेल्या जोरदार पावसामुळे पूर्ण खरीप हंगाम हातातून जातो की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. 5.5 लाख हेक्टरवरचं पीक धोक्यात आलंय. अजूनही कापूस, सोयाबीन, हळद पिकांमध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. 22 लघु आणि 2 मध्यम प्रकल्प तुडुंब भरले तर नद्याही दुथडी भरून वाहत आहेत. प्रचंड नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांचे डोळे सरकारच्या मदतीकडे लागलेत. परभणीतील शेती नुकसानीचा आढावा घेतलाय पंकज क्षीरसागर यांनी.
परभणी जिल्ह्यामध्ये मागच्या काही दिवसांमध्ये सातत्याने होत असलेल्या पावसामुळे वेगवेगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रचंड नुकसान होत आहे. 3 दिवसापासून परभणी जिल्ह्यात पाऊस होतोय. या पावसामुळे सुरुवातीला पाथरी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. त्यानंतर पूर्णा तालुका आणि पालम तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली. त्या ठिकाणच्या अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेती पिकं जे आहेत ते पाण्याखाली गेलेत आणि आपण जर बघितलं त्यानंतर परभणीच्या बोरी आणि दुधगाव मंडळामध्ये सुद्धा अतिवृष्टी झाली आणि याचे परिणाम जे आहेत ते आपण बघू शकतो की वेगवेगळ्या भागामध्ये कमी वेळेत जो जास्त पाऊस बरसतोय त्याचे हे परिणाम आहेत की अजूनही पाणी जे आहे ते गुडघ्या एवढं पाणी शेती पिकांमध्ये आहे. परभणी जिल्ह्यातला पूर्ण खरीप हंगाम शेतकऱ्यांच्या हातून जाण्याची शक्यता आहे आणि आता खरी गरज आहे ती शासनाच्या मदतीची. पंकज क्षीरसागर, abp majha, Dudhgaon.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे पैनगंगा नदी ओसंडून वाहतीये. यामुळे उमरखेड, पुसदसह महागाव तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सोयाबीनचं पीक पूर्णतः वाहून गेल्यानं शासनानं तातडीनं दखल घेऊन मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
सोयाबीन होतं 6 एकर, पावसानं सगळं गेलं. नदीच्या पैनगंगेच्या काठाला आहे, नदीच्या काठाला जमिनीवर सोयाबीन काळडक सगळं होऊन गेलेलं आहे, काहीच राहिलं नाही.
बाकी पिकाची काय परिस्थिती?
बाकीचे काय ऊसाची काय नाही, चक पानं पांढरे झाले, चक्कू इजून गेला, ऊसही गेला. काय आता त्याने काय ते भरपाई करून द्यावं आमची.
पंचनामे झाले आहेत.
पंचनामे झाले.
वक्फ सुधारणा कायद्याच्या अंमलबजावणीला स्थगिती देण्याच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालय आज निकाल देणार आहे. सरन्यायाधीश भूषण गवईंच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं 22 मे रोजी सुनावणी पूर्ण झाली आणि खटला निकालासाठी राखून ठेवला गेला. 2025च्या वक्फ दुरुस्ती विधेयकाला संसदेनं मंजुरी दिल्यानंतर काही तासातच एप्रिलच्या सुरुवातीला हा खटला सर्वोच्च न्यायालयात पोहोचला होता. 17 एप्रिल रोजी न्यायमूर्ती संजीव खन्नांच्या अध्यक्षतेखालील 3 न्यायाधीशांच्या खंडपीठानं सरकारला या सुधारणांच्या आधारे देशभरातील वक्फ मालमत्तांचं स्वरूप बदलण्याचा किंवा त्यांची स्थिती बदलण्याचा कोणताही प्रयत्न करण्याविरुद्ध न्यायालयात हमी देण्यास सांगितलं होतं. बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बीडमध्ये पहिला मोर्चा निघणार आहे. सकाळी 10 वाजता शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मोर्चाला सुरुवात होणार असून जिल्हाधिकारी कार्यालयावरती याचा समारोप होणार आहे. या मोर्चाला वंजारी गोसावी समाज बांधव देखील पाठिंबा देणार आहेत. hyderabad gazette नुसार बंजारा समाज अनुसूचित जमाती प्रवर्गात असून महाराष्ट्रातील बंजारा बांधवांना एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी बीडमध्ये महामोर्चा काढला जाणार आहे. गावापासून कोसो दूर वाडी वस्ती आणि डोंगराळ भागात तांड्यांवर वास्तव करणारा हा समाज आजही विकासापासून अनेक मैल दूर आहे अशी भूमिका बंजारा समाजानं ठेवली आहे. या मोर्चाला जिल्ह्यातील एक खासदार आणि 3 आमदारांनी पाठिंबा दिलाय. तर मोर्चामध्ये स्वतः आमदार dhananjay munde देखील सहभागी होणार आहेत. तर जालन्यामध्ये आज बंजारा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा काढण्यात येणार आहे. hyderabad gazette लागू करून बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी अखिल भारतीय बंजारा आरक्षण समितीच्या वतीनं या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय.
येतो अशी स्पष्ट नोंद आहे. त्या मागणीच्या अनुषंगाने जालना जिल्ह्यामधील सकल बंजारा समाज, संपूर्ण बंजारा समाज नाही तर लगतच्या जिल्ह्यातील पण बहुतांश बंजारा समाज उद्याच्या या भव्य दिव्य अशा मोर्चाला येणार आहे.
राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू असताना राज्याचे माजी मंत्री dhananjay munde यांनी बंजारा समाजाला आदिवासी प्रवर्गातून आरक्षण द्यावं असं पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिल्यानंतर राज्याचे आदिवासी नेते आणि भाजपचे आमदार sanjay puram यांनी कोणत्याही समाजाला आदिवासींमध्ये समाविष्ट करून घेणार नाही, वेळ आली तर आम्ही न्यायालयीन लढाई लढू अशी भूमिका sanjay puram यांनी घेतली आहे. आमदार sanjay puram यांच्याशी संवाद साधलाय देवेंद्र रहांगडाले यांनी.
देवरी विधानसभेचे आमदार आहेत sanjay puram, हे आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. संजू भाऊ, आदिवासी बहुल जिल्हा आपला आहे आणि माजी मंत्री dhananjay munde यांनी बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाची मागणी केली, आपली काय भूमिका आहे?
खरं म्हणजे dhananjay munde साहेबांनी हे का केलं हे सगळ्यांना समजलेलं आहे. वोट बँकच्या चक्करमध्ये त्यांनी समस्त समाजाला कन्फ्यूज करण्याचं काम केलेलं आहे. आमच्या आदिवासी समाज कन्फर्म आहे, आम्ही कन्फ्यूज राहत नाही. कारण संविधानामध्ये कोणी कितीही प्रयत्न केला तरी कोणालाही कुठेही घुसवता येत नाही, कोणत्याही जातीला कोणत्याही जातीमध्ये आणता येत नाही. आम्हाला संविधानाने दिलेलं आरक्षण आहे आणि त्याच्यामुळे कोणता आमदार कितीही पत्र देतील तरी त्याचा काही फायदा होणार नाही. आम्हाला आमच्या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. महाराष्ट्राचे आम्ही 25 आमदार आदिवासी समाजाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत. बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल किंवा इतर समाज असेल, आदिवासीमध्ये येण्याचा प्रयत्न करत असेल, आम्ही त्यांना येऊ देणार नाही. यदा कदाचित असं जर झालं तर आम्ही देखील न्यायालयीन लढाई लढू आणि आम्ही जमिनीवर देखील लढाई लढू.
आणि या सगळ्या घडामोडींचा नंतर काही महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण पाहूया. गुरुग्राममध्ये कारचा भीषण अपघात झालाय. कारनं दुचाकीला धडक दिली आहे आणि यानंतर कार भिंतीवर आदळली आहे. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. व्हिडिओच्या आधारे गुरुग्राम पोलीस सध्या तपास करतात. हिमाचल प्रदेशच्या मंडी जिल्ह्यातील सांधोळ येथील पालाई नाल्याला अचानक पूर आला आणि यामुळे एक गाडी नाल्यात अडकली. जेसीबी आणि ट्रॉलीच्या मदतीनं गाडी बाहेर काढण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतोय. एक छोटासा ब्रेक.